आज या उपसरपंचाने आज घराघरात भांडणं लावून दिलेत, नवरा बायकोमध्ये भांडणं लावून दिलेत. आज त्या रस्त्याला नवरा तयार होतोय जागा द्यायला आणि त्यानंतर हा सरपंच जाऊन त्या नवऱ्याला सांगतोय, त्या बाईच्या नवऱ्याला सांगतोय उपसरपंच, त्या रस्त्याला जागा देऊ नको. आज ती नवरा बायकोंमध्ये नवरा एकी राहतोय, बायको एकी राहते. एवढे वादिवाद या मालकाने लावून दिले. बाई बाय समोर आहे, त्या बायला विचारा आज तुम्ही ती परिस्थिती काय आहे.
त्यांच्याच बाबतीत आहे का?
त्यांचे नवरे त्या बाईचा.
मला तर नाही घेऊशी वाटत मुलाखत.
नाही नाही, पण अहो, इथपर्यंत आजपर्यंत
बोला, काय नक्की काय विषय?
अहो, ते रस्ता करायला आले ना, सरपंच बाई आले तर मालक पहिले म्हणले द्यायचे. नंतर यांनी सांगितलं, अशोक बोचरे आणि गंगाराम सांगडे यांनी सांगितलं का देऊ नका, तर मग देऊ नका म्हणले, तर मी आले, म्हटलं आता असं आम्हाला द्यायचं होतं.
म्हणजे तुम्हाला द्यायचा होता रस्ता?
आता पहिला रस्ता होताच म्हणजे ना, आता पाऊल वाट होती, थोडं जात होती, पण मग आता आपलं माहिती जात्यात किंवा गाड्या जात्यात, काय भात वाहत्यात, काय ट्रॅक्टर जातात. मग आम्ही म्हटलं देऊन टाका ना. माझे मालक लय बोलायला लय. मी म्हटलं काय बोलायचं बिलायचं काय नाही, रस्ता जाऊ द्या. मी सरपंच बायला म्हटलं करून घ्या. ते माझ्या संगत भांडायला लागले, मी आमच्या घरात भांडणं लावून दिली यांनी. मग सांगा मी काय करायचं आता? माझ्या संग नवरा भांडतोय, मी रस्ता दिला करून म्हणून भांडतोय.
किती दिवस झाले या घटनेला?
आता वर्ष होईल ना, वर्ष झालं.
वर्षापासून भांडण चालू होतं दोघात.
हा, भांडतात म्हणजे आता थोडं थोडं भांडण होणारच ना, काही निघालं का थोडं भांडण. म्हणजे अशी कारण ती आहे लोकांची.
म्हणजे नवरा बी तयार होता रस्ता द्यायला, चला पायलट मोठा सगळी जातील, बरोबर?
हा, हा, हा.
आणि तुम्ही तयार होते, पण हे जसे वेगळ्या याच्यामध्ये गेले तसं यांनी नवऱ्याला सांगितलं.
आम्ही तयार होतो. त्यांनी सांगितलं या दोघांनी, अशोक बोचरे आणि गंगाराम सांगडे, का देऊ नको रस्ता, जेसीबी पुढं उभा राहा, उभं राहायचं जेसीबी पुढं. मी म्हटलं अहो दिलंय ना आपण रस्ता पहिला, आणि पहिला हाय बी, आता नाही दिला तरी जाणारच आहे, आणि दिला तरी जाणारच आहे. मग चांगला रस्ता होईल ना आपल्याला जायला, गुरं जातील, माणसं जातील, आपण मशीन भूमीला माणसं नेतो, समजा बाया डोक्यावरून यायची ती लाकडं, तर मग टेम्पो जातो ना तिथवर. मग काय पण यांचं हे कारस्थानं चाललेलं त्या बाई.
मग हे तुमच्या नवऱ्याला त्या उपसरपंचाने सांगितले कशावरून?
सांगितले म्हणजे आम्ही ऐकतो ना, सांगितलं फोन बोललेलं ऐकतो ना आम्ही.
काय बोलतात फोनवर?
काय देऊ नको तू रस्ता, आणि तू जा इकडे निघून जा, तिकडे निघून जा. आणि मग ते दुसरे परत आता हे नाही का ते खडी टाकली, ते गेले कुठंतरी. याने म्हणलं घ्या करून, चला येते नाही तर आपण करून घ्या, घेतला आम्ही करून. मग तो माझ्या उराड्या बसून करून घेतलं बायला म्हणतात. म्हणलं ते ते कायला बोलता, मी उराड्या बसून करून घेतले ना, मी उराड्या बसले, मी करून घेतला. अहो ऐकून घ्या, समजा जा नाही केलं तरी माणसं जात्यात, केलं तरी माणसं जात्यात का नाही? आपण दिलेले का नाही रस्ता? तो पूर्वीचा रस्ता आहे, तो पाय पाय असा होता, पण आता मोठा केला.
तर त्याच्या आता तुम्हाला नवरा बायकोची भांडणं तणाव.
भांडणं आहे आता, आता भांडणं होत्यातच, काय करायचं आता, यांच्यामुळे भांडणं होत्यातच.
ते परत बोलत असेल बायकोनी करून घेतलं, तुझं काय चालत नाही.
उराड्या बसून करून घेतलं.
बाईच्या वतीनं होतोय ना साहेब रस्ता, तो रस्ता त्यामुळे होऊन द्यायचा नव्हता. त्यांच्या वतीनं रस्ता झाला असता तो रस्ता झाला असता, पण तिथं करतोय कोण? सरपंच बाई करते, त्यामुळे हा रस्ता होऊन द्यायचा नाही.
परत अशोक बोचरे काय म्हणतात, मॅडमला म्हणतात, सरपंच बाईला त्याच्यावर कारवाई करा.
म्हणजे सरकारी कामात अडथळा केला म्हणून तिच्या कंप्लीट करा पोलीस स्टेशनला.
कोणावर?
माझ्या मालकांवरती.
खरंच बोलतो तेच.
हा? मग सांगा, इले दोन तोंडात का तीन तोंडात का दोन तोंड सापत हे दोन्ही कोण बोलतात? हा, आम्ही गरीब झालो म्हणून का काय करायचं का? आम्हाला बळीचा बकऱ्या बनवायचं काय? काय पण करायचं काय? आमच्या अन्याय करायचं? हा, असं कुठं असते काय?
मग हे सगळं आता पाठीमागे त्यांच्यासोबत बाकीचे बी ग्रामपंचायत सदस्य होते. तुमच्यासोबत किती लोक आहेत आता?
माझ्यासोबत चार आहेत.
आणि त्यांच्यासोबत?
त्यांच्यासोबत सहा आहेत.
जास्त आहे, सहा जण. मग ती का बाबा एवढी सहा जण?
का म्हणजे आता त्या महिला आहेत बरोबर, त्यांचे मिस्टर त्यांच्यासोबत असतात. आता अशोक बोचरेचीच बायको, मी एकदा त्यांना अशीच भेटले, म्हटलं मीटिंगमध्ये जो विषय झाला तर मॅडम म्हटलं हे कितपत योग्य आहे? जे खरं असू नाही तुम्ही बोलला नाहीये, का बोलला नाहीये? मी पर्सनल त्यांना त्यांच्या दुकानासमोरच हा प्रश्न विचारला तर त्या मला काय बोलल्या की माझा नवरा म्हणतो की मी तुम्हाला पोचतोय, तू नाही मला पोचत.
नाही.
मग मला नवऱ्याचंच ऐकावं लागतं. मग असंच बाकीच्यांचं.
फक्त तुम्ही मात्र ठाम राहिल्या.
मी ठाम राहिले, मी पहिल्यापासून ठाम राहिले.
बाकीच्या बायांसारखं हल्ले नाही.
मजुरी गेली. तुम्हाला माझी परिस्थिती दाखवू का? फोटो दाखवू का? माझी परिस्थिती कशी होती आणि मी एक कशी राहिली, तुम्हाला दाखवू का फोटो माझा? हा? हा? माझं असं पार म्हणजे गरीबातून मला अन्न सुद्धा नव्हतं खायला, पण मी काम करून माझ्या या केलं.